Good morning, Shri Swami Samarth. आज आहे सात जुलै आणि समर्थचा आहे आठवा वाढदिवस आणि सकाळचे वाजलेले आहेत सव्वा सात आणि आम्ही करतोय बर्थडे सेलिब्रेशन.
पहाटे साडेचारला अलार्म वाजला आणि मी उठले, कारण आज माझ्या बाळाचा बड्डे आहे आणि आम्ही ठरवले की सकाळी लवकर बड्डे बनवायचा, कारण की पप्पाला गावाकडे जायचं आहे, सेलिब्रेशन लवकर करून घ्यायचं. आणि आजचा आमचा मेनू आहे बर्थडेचा व्हेज बिर्याणी. आम्ही नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे व्हेज बिर्याणीचा बेत आखलेला आहे. पनीरची बनवायची होती पण आहो मला नको म्हटले, तर खडे मसाले टाकून एक किलो तांदूळ मी चांगले सुटसुटीत शिजवून घेतला. आणि मोठ्या कढईमध्ये मी इथं जिरे आणि मोहरी टाकलेले आहे, जे की माझ्या प्रत्येक फोडणीमध्ये असते. आणि त्यानंतर टाकत आहे कांदा, सिमली मिरची, गाजर, टोमॅटो आणि फ्लावर. जे काय माझ्या फ्रीजमध्ये भाज्या होत्या कारलं सोडून ते मी सगळे चिरून घेतलेले आहेत आणि जे नव्हत्या ते नाही ते नाही, कारण अचानक आमचं रात्री ठरलं आणि रात्री साडेनऊ पावणे दहाच्या आसपास आम्ही केक आणून फ्रीजरमध्ये ठेवलेला आहे. ब्लॅक फॉरेस्ट केक आम्हाला भेटला घराच्या जवळल्या शॉपमध्ये, तर तिथूनच आणला आणि फ्रीजला ठेवून झोपी गेलो. आणि आता सकाळी उठून लागले मी रेसिपीच्या तयारीला. तर बटाटे आणि हे छोले पण मी रात्री भिजवले होते, ते शिजवून घेतले. तिथं मी थोडेसे मनुके टाकलेले आहेत. तर हे घरगुती बनवलेले मनुके आहेत बरं का, जे की माझ्या आत्याने मला पाठवले होते. आत्याच्या घरी बाग आहेत ना म्हणून. आणि इथं मी आता अद्रक लसूण टाकलेला आहे सगळ्यात शेवटी, कारण अद्रक लसूण कढईत बुडाला चिटकतं म्हणून. छान असं तेलामध्ये हे सगळं फ्राय करून घ्यायचं आहे. गाजर, मिरची आणि फ्लावर चांगली मऊ होईपर्यंत. तेलाचं प्रमाण थोडंसं मी जास्तच ठेवलं आहे आणि जास्त असल्यामुळं परत इथं मी कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून घेतली, तेही तेलामध्ये छान परतून घेते. या अगोदरही मी रेसिपी टाकलेलीच आहे, पण म्हणलं चला आजही टाकूया. भिजवून घेतलेले शेंगदाणे, कारण माझ्या लाडूला शेंगदाणे खूप आवडतात. दिवसभर शेंगा दे शेंगा दे म्हणतो, कधी कच्च्या कधी भाजक्या खातो आणि पोह्यातल्या उपीटातल्या पण त्याला लय आवडतं, त्यामुळं मग मी ते आयडिया केली, थोडेसे टाकले. आणि इथं मी शिजवून घेतलेला बटाटा आणि छोले तेही व्यवस्थित मिक्स करते. आणि सगळ्यात शेवटी मी दोन मिरच्या टाकल्यात छोट्या छोट्या, ह्या मिरच्या तिखट आहेत. आणि चिरून घेतलेले टोमॅटो, तर इथं टोमॅटो मी मोठे दोन घेतलेले आहेत. मसाल्यामध्ये पूर्ण जे आपले व्हेजेस आहेत ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मिक्स झाल्यानंतर किती छान सुगंध तर खूप छान येते. आणखीन मी मसाले वगैरे टाकलेलं नाही. मसाले टाकल्यानंतर ना खूप छान आपली ही भाजी बनते, जे की आपण बिर्याणीमध्ये वापरणार आता आहोत. लोकं काय करतात, जे नॉनव्हेज खातात ते नॉनव्हेजचं बनवतात, अंडा वगैरे ते घालतात, पण आमचं अशा पद्धतीनेच बर्थडेची पार्टी आम्ही सेलिब्रेशन करतो व्हेज बिर्याणी खाऊन. आणि जास्त प्रमाणात बनवते कारण मला गावाकडेही पाठवायचं आहे. तर इथं मी कसुरी मेथी आणि हिंग टाकलेला आहे, जे की मी प्रत्येक फोडणीला अजिबात विसरत नाही.
सगळे टाकलेले मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि ह्या फोडणीमध्ये ना हळद अजिबात टाकायची नाही. आणि फ्लावर कच्चा असल्यामुळं ना थोडंसं पाच दहा मिनिट मी ह्याला छान असं वाफलून घेणार आहे तेलामध्ये, म्हणजे थोडासा मऊसर होईल आपला फ्लावर. आणि आता टाकते मी थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे आणि जास्त प्रमाणात मी काळं मिरचू टाकलेला आहे, कारण छान अशी झणझणीत बिर्याणी बनवायची आहे. तर राहिला प्रश्न लाडूचा, तर लाडू माझा सगळं तिखट खातो, त्याच्यासाठी वेगळं काही बनवावं लागत नाही. जे मी घरामध्ये स्वयंपाक करते तो मस्त खातो. तर या ठिकाणी मी थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि आता टाकूया बिर्याणी मसाला, जे की मी एक दहा रुपयाचं छोटं पॅकेट रात्री केक घ्यायला गेल्यानंतर आणले होते. चवीपुरतं मीठही टाकायचं आहे. आणि पूर्ण आपली बिर्याणीची भाजी तयार झाली आहे. तर ह्यामध्ये आता जे मी बाजूला कुकरमध्ये भात शिजवून घेतला आहे ना, तर तो भात यावरती टाकून घ्यायचा आहे. आणि छान भात एकदम सुटसुटीत झालेला आहे. आणि झाकून ठेवून आपणाला परत दम द्यायचा आहे. म्हणजे भात तर ऑलरेडी चांगला छानपैकी शिजलेला आहे, पण तरी पण भाजीवरती व्यवस्थित थर टाकूया आणि आपण परत ह्याला छान असं झाकून ठेवूया दहा पंधरा मिनिट मंद आचेवर. आणि परत मग आपण खायला घेताना पूर्ण बिर्याणी मिक्स करूया. आणि इथं छोट्या पळीने एक ते दीड पळी मी यावरती तूपही सोडलेलं आहे. आपलं घरगुती तूप आहे, छान शुद्ध, कालच बनवलेलं आहे. दहा पंधरा मिनिट मी झाकून ठेवलेलं होतं आणि मी दुसरे काम केले, बर्थडेचं डेकोरेशन वगैरे छोटंसं करायचं होतं ते केलं. आणि नंतर बघा दहा पंधरा मिनिटांनंतर मी आता या ठिकाणी मिक्स करते. इतका सुंदर सुगंध, समर्थ तर खूप खुश झाला त्याला. म्हणजे सहसा तो भात जास्त खात नाही, आहो तर भाताला हातच लावत नाहीत, पण असं काहीतरी वेगळं युनिक केलं ना तेही पोट भरून खातात. मग मलाही छान वाटतं, समाधान. म्हणजे आपण एवढं कष्ट करून करतोय आणि घरच्यांनी सगळ्यांनी खाल्ले, छान आहे म्हटलं तर मग आपणालाही पुढच्या वेळेस करायला थोडासा उल्हास येतो. तर छान अशी इथं आमची बिर्याणी मिक्स झालेली आहे आणि मला तर खूप आवडतो भात, मग कुठलाही असो, मसाला भात असो, फोडणीचा असो, खिचडी असो किंवा ही अशी व्हेज बिर्याणी असो किंवा साधं वरण भात जरी असलं, पिठलं भात असलं तरीही मला खूप आवडतं. भाताचे पदार्थ सगळे आवडतात. एकदम सुंदर अशी आपली बिर्याणी झालेली आहे. तुम्हाला इथं कलरवरच समजत असेल.
गावाकडून येताना आम्ही केक घेऊन आलो होतो, हे बघा. आणि सेलिब्रेशन करते. ह्यामध्ये मी बिर्याणी बनवलेली आहे, व्हेज बिर्याणी. तर चला आपण बर्थडे सेलिब्रेशन करू, तुम्ही पण चला आमच्या.
लाडू आणि समर्थदादांनी पंकज मामाच्या लग्नात जी मी शेरवानी घेतल्या होत्या याचा मी व्हिडिओ टाकला होता, तर त्या शेरवानी दोघांनीही घातलेल्या आहेत आणि दोघांचंही ऑप्शन केलं या ठिकाणी. आणि लाडूचं लक्ष बघा ना, दादाकडं सारखा बघतोय, त्याला काहीतरी असं वेगळं वाटतंय. त्याचाही बड्डे एप्रिलमध्ये आपण केलाच होता.
हे बघा, मी इथं ऑप्शन करून घेतलंय आणि कोणी नाही, आम्ही चौघंच आहोत बर्थडे सेलिब्रेशनला. हा आहे आपला छोटासा ब्लॅक फॉरेस्ट केक आणि जे की त्याला गिफ्ट पप्पांनी दिलेलं आहे कम्प्युटर. ते कम्प्युटर आम्ही या ठिकाणी हे असं सेटअप केले, कारण त्याला सध्या आमच्याकडे टेबल नाही, पण टी पॉयवरतीच ठेवलं आहे. तर लवकरच त्याच्यासाठी टेबलही घेणार आहोत. या ठिकाणी मी आता फायर कॅन्डल लावत आहे आणि त्याचं मी तोंड चुकून ना पोरांकडं केलं आणि आज एकदम समर्थ कसा दचकला, पाठीमागं सरकला. छोटंसं घरच्या घरी सेलिब्रेशन आम्ही सुरुवात करतोय. हे बघ, हॅपी बर्थडे टू you झालेलं आहे माझ्या बाळाचं. आणि लाडू बघा, लाडूचं लक्ष पप्पाकडं आणि ते पप्पा फोडायचा प्रयत्न करत होते पण ते काही फुटलंच नाही. काय झाले काय माहिती, कारण माझं हंड्रेड केचं सेलिब्रेशन होतं ना त्यावेळेस ते आणलेलं होतं आणि त्या सेलिब्रेशनमध्ये आम्ही ते विसरलो होतो, त्यामुळं आज हे करायला गेलं पण ते आज झालं नाही. तर दुसरं इथं आहोंनी फोडलं. समर्थ बाळाला आणि सम्राटला मी या ठिकाणी केक खाऊ घातला. त्यानंतर आहोंलाही केक खाऊ घातला. हे बघा, पूर्ण सेलिब्रेशन झालं आणि नंतर हे आहोंकडून दुसरं फुटलं.
छोटंसं बर्थडे सेलिब्रेशन आमचं झालंय. कसं झालं बर्थडे बाळा? आवडलं? गिफ्ट आवडलं? कोणाला thank you म्हणणार? आईला नाही?
आत्ताच आमचं बर्थडे सेलिब्रेशन झालं.
आमच्या घरी छोटंसं सेलिब्रेशन केलंय, कारण आहोंला जायचंय गावाकडं म्हणून. तर हा केक तुमच्यासाठीच आहे. तर चला आपण आता मी आज जेवायला काय बनवलंय ते दाखवते. कारबाणामध्ये मी मस्त अशी बिर्याणी म्हणजे व्हेज पुलावच म्हणा ते बनवलंय आणि सोबत आपला केक. तर चला, कसे झाले? छान झाले ना? आवडली? छान असं बर्थडे छोटासा झाला, कारण आहुनला पण कामावर जायचं होतं आणि आम्हाला समर्थचं ही स्कूल बुडवायचं नव्हतं. टिफिन
आहो समर्थ आणि लाडूने बिर्याणी खाल्ली आणि आहोनला आता निघायचं आहे. समर्थनेही ड्रेस चेंज केला आणि युनिफॉर्म घाल म्हणलं तर दुसरा कलरचा ड्रेस घातला आणि तो जाणार आहे आता स्कूलला. तर त्याला चॉकलेट पेन्सिल दिलेल्या आहेत पूर्ण त्याच्या क्लासमध्ये देण्यासाठी त्याच्या फ्रेंडला. आणि मी या ठिकाणी बिर्याणी भरत आहे गावाकडं पाठवण्यासाठी, कारण गावाकडं आहेत नणंदबाई त्यांना आणि आहोही खातील दुपारच्या जेवणामध्ये, तर भरून देत आहे मी. आता ते लगेच निघणार आहेत. केक तर काय गावाकडं जाणार नाही कारण आईस केक आहे आणि एक तासाचा रोड आहे, पूर्ण पातळ होऊन जाईल. त्यासाठी मग चॉकलेट चॉकलेट आणि बिर्याणी नणंदबाईसाठी पाठवत आहे गावाकडे. आणि पोरांची घाई कपडे चेंज करायची, कारण त्यांना जाड आणि अशामुळं हे कपडे आवडतच नाहीत. आणि शेरवानी एकमेकाच्या नादाने घातली होती खरं, पण कधी काढीन असं झालं त्यांना.
हॅपी बर्थडे पिल्लू.
Thank you.
छान माझं बाळ नाईन इयर चालू झालं माझ्या पिल्लूला आजपासून, है ना. पहिल्यांदाच एवढ्या सकाळ सकाळी आम्ही बर्थडे सेलिब्रेशन केलं, पप्पाला जायचंय म्हणून. हॅपी गिफ्ट
गिफ्ट इधर है.
काय गिफ्ट?
कंप्यूटर.
कोण दिलं?
पप्पा.
मम्मी नाही? बर्थडे सेलिब्रेशन झालं, आता फुग्यासोबत खेळ चालू आहे. पिल्लू, लाडू लाडू इकडे बघ कसं उभारलंय बघा ना. सहज उभारल्यावर सुद्धा स्टाईल असते. दादा खेळतोय. बर्थडे सेलिब्रेशन झालं, आता समर्थ चाललाय शाळेत, आहो चाललेत गावाकड. लाडू तू कुठे चाललाय?
पिकाची.
गाडीवर. कुठं? पप्पा सोबत? गे ऐ गेला मी माझ्याकडेच येते. आ
तुमची तिकडे मोबाईल घेतला?
कुठं आहे? हम्म?
मोबाईल काय घाई झाली? तू गावाकडे चाललाय का?
हम्म. चल रे
घाई बघा ना त्याची.
मामा, चला.
<laughs> चेन वडक बॅगची. हा घेते. हे बघा छान असे फुलं लागलेत.
छान वातावरण आहे.
खरंच छान वातावरण आहे ना. पाऊस तेवढा येऊन तुम्हाला भिजवायला म्हणजे झालं.
कुठं आहे?
बूट नाही आणला तुला, जा.
हम्म?
खूप छान वातावरण आहे आमच्याकडं, खूप मस्त आहे. फुगे खाली आले तर सामू हाय बाय पिलू, बाय बाय तर कर. काय काय झालंय? बाय बाय पिलू, बाय. टाटा टाटा. कुणाचं शिकलाय तू टाटा? दादा स्कूलला गेला, पप्पा गावाकडे गेले. बाळ माझे लाडू रडाले. रडू नये का पिलू? गप गप गप. आता पूर्ण घरभर पडलेला पसारा मला काढायचा आहे. इथं आपला लाडू आराम करतोय. तर चला आपण सुरुवात करूया.
सोफा हे व्यवस्थित लावून मला आता इथं झाडू मारून घ्यायचा आहे. फुगे आणि सगळं चमकी जे होती सेलिब्रेशनची ती सगळ्या घरामध्ये झालेली. आणि सोफा कोपऱ्यामध्ये मी ठेवायचे, तिथं आम्ही आता कम्प्युटरला जागा केली आहे हॉलमध्ये बोर्डच्या जवळ, आणि समर्थलाही सोपा जाईल असं. तर आता व्यवस्थित लावून घेते. थोडा वेळ लाडू रडला, पण आता लाडूचा रडू गेलेला आहे. तर चला पूर्ण घराची साफसफाई करून घेते. आणि ही गोल्डन कलरची साडी जर तुम्हाला घ्यायची असेल तर याची लिंक मी मिनी ब्लॉगमध्ये टॅग केलेली आहे.